मॅडम, आज व्हिडिओ काढायचे नाही का?
व्हिडिओ काढायचे ना. आणि बोर्डवर काय लिहिलंय? हे मंदिराचं चित्र काढले. आज काही चित्र बित्र शिकण्याचा बेत आहे का काय?
नाही मॅडम, आज चित्र नाही शिकायचंय मला, हे गणित सोडवायचंय.
हा,
मी त्याच्यासाठी या पायऱ्या काढल्यात.
बापरे, हे गणित सोडवण्यासाठी ह्या पायऱ्या काढल्या तुम्ही मंदिराच्या. असं जर करत बसला तर अख्खा दिवस जाईल.
हम्म.
तर बघा हे गणित सोडवायचं कसं. प्रश्न विचारलेला आहे, एका मंदिराला पन्नास पायऱ्या आहेत. पायऱ्याला पायऱ्याच्या क्रमांकानुसार प्रत्येक पायरीवर दिवे लावण्यासाठी एकूण किती दिवे लागतील? म्हणजे मंदिराला पन्नास पायऱ्या आहेत आणि पन्नास पायऱ्यांवर दिवे लावायचे आहेत. म्हणजे तिच्या पायरी क्रमांकानुसार दिवे लावायचे. म्हणजे पहिल्या पायरीवर एक दिवा, दुसऱ्या पायरीवर दोन दिवे, तिसऱ्या पायरीवर तीन दिवे, अशा पन्नास पायऱ्या आहेत. आणि ते गणित सोडवण्यासाठी आमच्या राऊत मॅडमने इथे पायऱ्या काढलेल्या आहेत. असं जर तुम्ही सोडवत बसला तर अख्खा दिवस जाईल. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे गणित सोडवण्यासाठी एकदम सोपं सूत्र शिकवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, यासाठी सूत्र आहे एन गुणिले एन अधिक एक भागिले दोन. ओके, तर एन गुणिले एन अधिक एक भागिले दोन. आता प्रश्न पडला असेल एन म्हणजे काय? तर एन म्हणजे आहे एन बरोबर एकूण संख्या, एन बरोबर एकूण संख्या. आता इथं एकूण संख्या म्हणजे किती आहेत? एकूण संख्या म्हणजे पन्नास पायऱ्या, बरोबर. मग या एनच्या ठिकाणी ते लिहा पन्नास गुणिले पन्नास अधिक एक भागिले दोन. ओके, तर इथं आधी बेरीज करून घ्या, कंस सोडून घ्या. पन्नास अधिक एक एक्कावन्न, म्हणजे पन्नास गुणिले एक्कावन्न भागिले दोन. बेग ब्या याचा जर भागाकार केला तर पंचवीस येईल. पंचवीस गुणिले एक्कावन्न जर आपण केलं तर उत्तर येईल आपलं, गुणाकार जर केला तर पंधराशे पंच्याहत्तर हे आपलं उत्तर येईल. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. सोपं आहे, अशा पायऱ्या काढत बसू नका, या सूत्राचा वापर करा आणि हे गणित सोडवा.